नमस्कार मंडळी, अयोध्या वारीच्या ह्या भागात तुमचं स्वागत करतोय. आम्ही आता बसमधून उतरलो आहे आणि tent सिटीकडे चाललो आहे, म्हणजे आमच्या निवासस्थानी चाललो आहे. तर तिथे राहण्या खाण्याची सोय कशी आहे ते आज मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. हीच ती आहे tent city. आता आपण आतमध्ये एंट्री मारणार आहोत. जवळजवळ पाचशे लोक एकत्र राहतील, एकत्र झोपतील अशी ही सुविधा होती आणि अशी ही सु एवढी मोठी सुविधा आम्ही आयुष्यात पहिल्यांदा बघतोय. आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात आमची इथे सुविधा केली जाईल. त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. शूटिंग करण्याच्या नादात मला बेडच भेटला नाही. आता मी थोड्या वेळाने शोधेन माझा बेड कुठे आहे ते. कुठे रिकामी असेल तिथे मी झोपेन. काय करणार, पर्याय नाही मला आता. आम्ही सगळे फ्रेश झालो. आता जेवण मंदिरात शूटिंग करून करून माझ्या मोबाईलची बॅटरी लो झालेली. मला टेन्शन आलं होतं की मोबाईल चार्जिंग कुठे करू, पण नंतर बघितलं की ही एक सोय त्यांनी मस्तच केली होती. जवळजवळ सगळ्यांचे मोबाईल इथे चार्जिंग होत होते ॲट the time. त्याच्यामुळे हे एक काम त्यांनी मस्तच केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री जय जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
आता आमची आंघोळ वगैरे झाली आणि आता आम्ही जेवण करायला चाललो आहे. जेवणाची लाईन तुम्ही बघू शकता. ही बघा, ही मागे आहे, ही आहे जेवणाची लाईन. आता आम्ही जेवणाला चाललो आहे आणि मला वाटतं तीन वाजेपर्यंत काहीतरी जेवण आहे. त्याच्यानंतर आम्ही मग दर्शनाला जाणार. बघू अजून पुढे काय कसं कसं काय आहे ते मी तुम्हाला थोडा थोडक्यात तुम्ही दाखवत जाईन. बघा लाईन किती आहे बघा जेवणाची.
Jay Shri Ram, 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 Jay Shriram Mauli, Jay Shri Ram, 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 Hanuman की जय, जय भवानी,
प्रमोद जठार साहेब सुद्धा आता फ्रेश होऊन बाहेर आलेत. रामभक्त त्यांच्यासोबत फोटो काढतात, ते पण आमच्यासोबत जेवणाच्या लाईनमध्ये होते.
जय श्रीराम.
त्यांचा कॅमेरा तुम्ही पुढे या.
जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
काय? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, एक नारा, एक नारा, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्री राम, जय श्री राम. प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की, बजरंग हनुमान की
जय श्रीराम,
बुवा.
नमस्कार.
बाकीचे तिकडे.
जय श्री राम, जय श्री राम, जय वंदे
जय श्रीराम,
जय श्री राम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन होती ती.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जेवणाची लाईन आहे. एवढ्या माणसांचं जेवण करणं काय एक खाऊ गोष्ट नाही. अर्धे लोक मराठी जेवण पण केलं. आईला. अरे.
काय म्हणणार?
अयोध्येच्या पुण्यभूमी आपण अयोध्येच्या पुण्यभूमीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्व रामभक्त या ठिकाणी अयोध्या भूमीत येऊन या ठिकाणी महाप्रसाद घेत आहेत आणि महाप्रसाद घेतल्याच्या नंतर आम्ही श्रीराम रामप्रभूंचे दर्शन घेणार आहोत. आता थोड्याच वेळात महाप्रसाद होईल.
तुम्ही बघू शकता प्रमोद जठार साहेब सुद्धा जेवण वाढायला लागलेले आहेत.
जय श्रीराम.
जय जय.
जय श्रीराम. हे मोफत भोजन आहे.
तुमचा मोबाईल अडवला नाही.
नहीं, मैंने उन
हा, चेकिंग करू सगळं व्यवस्थित तुमचं सगळं. तुम्हाला काय हवंय का? एक ही नारा एक ही राम, एक ही नारा एक ही राम, एक ही नारा एक ही राम. सनातन धर्म की
जय श्रीराम. परंतु मी माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक रामभक्ताला म्हणजे वारीला आलेल्या प्रत्येक रामभक्ताला मी माझ्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक रामभक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि माझा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे रिटर्न जर्नीचा, त्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.